माने सहकारी बँक मर्यादित सोलापूर, ज्याच्या राज्यामध्ये जवळपास 23 शाखा आहेत, त्यांचे चेअरमन होते. बोलो भारत माता करतो. यानंतर दिलीपजी माने यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय महाराष्ट्राचे अध्यक्ष चव्हाण साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय कल्याण शेट्टी साहेब, आदरणीय कृपाशंकरजी साहेब, व्यासपीठावर सर्व आमचे सहकारी बंधून, आज अनेक वर्ष मी वेगळ्या पक्षात काम करत होतो, पण भाजपची ध्येय धोरणं, भाजपचा विचारसरणी, भाजपचा विकासाचा गाडा हा सर्व बघितला. सर्व आम्ही आमचे कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण भाजपमध्ये आपण प्रवेश करू. आदरणीय सचिनदादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायला आवडेल आणि चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करेन. पक्षाची प्रतिष्ठा, पक्षाशी निष्ठावंत राहील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा हेतू माझ्या डोळ्यासमोर आहे. आम्ही म्हणून सर्व आदरणीय प्रदेशाध्यक्षाच्या आदरणीय बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत आज मी भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि मला प्रवेश दिला त्याबद्दल मी अध्यक्षांचा आणि सगळ्यांचा आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. यानंतर.